नमस्कार. ज्ञानाचा दीप घेऊन अंधार दूर केला, स्त्री शिक्षणाचा मार्ग तिने उजळ केला. सावित्रीबाईंच्या विचारांना वंदन आज, समतेचा संदेश देतो तिचाच वारसा साज, तिचाच वारसा साज. 3 जानेवारी 2026 रोजी सावित्रीबाई फुले यांची 195वी जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करीत आहोत. मी सौ संगीता प्रदीप नागापुरे, सावित्री शक्तीपीठ, यवतमाळ, आपणा सर्वांना नूतन वर्षाच्या व नववर्षातील पहिला सण सावित्री उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. सावित्री आईंचा परिचय भारतीय समाजक्रांतीचे जनक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पत्नी एवढ्यापुरताच मर्यादित राहणार नाही. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा विशाल पट आणि विविध पैलू अभ्यासल्यानंतर त्यांचे वर्णन भारतीय समाजक्रांतीच्या जननी असेच करावे लागेल. भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका, स्त्रीमुक्ती चळवळीच्या पहिल्या नेत्या, दीनदलितांच्या कैवारी, प्रौढ शिक्षणाच्या पुरस्कर्त्या, समाज परिवर्तनाची तीव्र आस असलेल्या प्रतिभासंपन्न कवयित्री म्हणून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे स्थान ठळकपणे आपल्या दृष्टीसमोर येते. सावित्री आईंच्या काव्यातील सौरभ हाच विषय घेऊन मी आपणासमोर प्रस्तुत होत आहे. हिऱ्याला विविध पैलू असतात, तसेच सावित्री आईंच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आहेत. त्यांनी ज्योतिरावांपासून प्रेरणा घेतली आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला विविध पैलू पडतच गेले. त्यांच्या नवोन्मेष शालिनी प्रतिभेतून स्फुरलेले कवित्व हा एक मूल्यवान पैलू आहे. सावित्रीबाई फुले यांचे दोन काव्यसंग्रह प्रसिद्ध झाले. पहिला काव्यसंग्रह काव्यफुले हा असून तो 1854 मध्ये झाला, तर दुसरा काव्यसंग्रह बावनकशी सुबोध रत्नाकर या नावाने 1891 मध्ये प्रसिद्ध झाला. आपल्या काव्यफुले या काव्यसंग्रहाच्या प्रास्ताविकेमध्ये सावित्रीबाई लिहितात, अर्पित फुले ही तुम्हा सुगंधी साची, अर्पित फुले ही तुम्हा सुगंधी साची, काव्यात ओवते माळ करुणिया त्यांची. आहेत मजेची काव्य फुले ती सारी, वासाने तयांच्या शांती मिळे अंतरी, वासाने तयांच्या शांती मिळे अंतरी. सावित्रीबाईंनी काव्यफुलेमधील प्रत्येक फुल सुगंधित असल्याची ग्वाही दिली असून आपण या सुगंधित फुलांची माळ काव्यरूपाने सलग रीतीने रसिकांच्या आस्वादासाठी देत आहोत असे म्हटले आहे. त्यांचा दुसरा काव्यसंग्रह बावनकशी सुबोध रत्नाकर हा विदर्भातील करजगाव, जिल्हा अमरावती येथे लक्ष्मणशास्त्री सोनार यांच्या घरी प्रकाशित झाला व ही तारीख 7 नोव्हेंबर 1892 या काव्यग्रंथातच छापण्यात आली आहे. त्या उपोद्घातात म्हणतात, जयाचे मुळे मी कविता रचिते, जयाचे कृपे ब्रह्म आनंद चित्ते, जयाने दिली बुद्धी ही सावित्रीला, प्रणाम करी मी यती ज्योतिबाला, प्रणाम करी मी यती ज्योतिबाला. अशा प्रकारे त्यांच्या कवितांमधून त्यांचे विवेकी अभ्यासपूर्ण विचार व्यक्त झाले आहे. शिवाय चतुरस्त्र प्रतिभा, इतिहासाचे ज्ञान, सामाजिक भान त्यांच्या कवितेतून दिसून येते. आपणही सावित्रीच्या लेकी सावित्रीमाईंनी दिलेली काव्यरूपी सुगंधी फुलांची माळ <clears throat> एक एक काव्यरूपी पुष्पगुंफित पुढे नेऊया, त्यांचा वारसा चालवूया. कवी संमेलनाकरिता सावित्रीच्या लेकींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अशाच प्रकारे दरवर्षी नवोदित कवयित्री यांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद व सहभाग मिळत राहो. सुंदर व प्रेरणादायी कवितेच्या माध्यमातून आपले विचार समाजापर्यंत पोहोचवूया. ही सावित्रीबाई फुलेंना त्यांच्या जयंती दिनी खरी आदरांजली ठरेल, नाही का? जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.